फक्त दहावी पास वरती भरती निघालेली आहे. सगळ्यांनी भरती बघा, छत्रपती संभाजीनगरवाल्यांनी तर अवश्य बघा, कारण त्यांच्या तिथंच म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये तीनशे सत्तावन्न जागांसाठी भरती निघालेली आहे. आणि भरतीमध्ये आपल्याला प्रामुख्यानं म्हणजेच तिथं तीनशे सत्तावन्न पद भरायचे, त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पद ही जवळपास तीस प्लस दोनशे पंच्याऐंशी अशी भरायचे. तसेच आया या पदासाठी दोन आहेत, तर माळी चा आठ पद भरायचे, प्रयोगशाळा परिचर अठरा, दाया, बॉयलर चालक, पाणक्या, ड्रेसर, नाभिक अशा एकूण तीनशे सत्तावन्न पदांसाठी भरती होणार आहे. बेसिक क्वालिफिकेशन आहे दहावी पास, यापेक्षा कोणत्याही प्रकारची अट जास्त कुठलीही अट त्यात घातलेली नाही. फक्त दहावी पासवाले या भरतीसाठी अर्ज करू शकतात. वयाची अट आहे ती तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष असणार आहे आणि मागासवर्गीय म्हणजे एस सी आणि एस टी कास्टसाठी पाच वर्षांची सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण हे पूर्णपणे छत्रपती संभाजीनगर असणार आहे आणि फी जी आहे या भरतीसाठी ती खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, तर मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटक जे आहेत म्हणजेच ई डब्ल्यू एस त्यांच्यासाठी नऊशे रुपये असणार आहे. यामध्ये आपल्याला पगार जो आहे तो पंधरा हजार पासून स्टार्ट आहे आणि त्रेसष्ट हजार रुपये प्रति महिना असा पगार मिळणार आहे. हे पगार प्रत्येक पदाला अनुसरून असणार आहे, त्यामुळं हा पगार फायनल पकडू नये. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं जाहिरात बघू शकताय. अर्ज सुरू झालेत सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आणि अर्जाची शेवटची जी तारीख आहे ती चोवीस जून दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा ज्या आहेत ते तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. या संदर्भातील जी भरतीची प्रोसेस आहे ती देखील तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. महत्त्वाच्या लिंक्समध्ये आपल्याला इथं जाहिरात मिळालेली आहे, जाहिरात तुम्ही ओपन करू शकता. जाहिरातीमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पद आहेत. एस वन आहे पंधरा हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये आहेत. आया या पदासाठी पण जवळपास पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतका पगार आहे. असा प्रत्येक पदनिहाय इथं तुम्हाला भरती दिलेली आहे. या भरतीमध्ये तुम्ही सगळी माहिती वाचू शकता. आरक्षण कसं दिलंय, अपंग असतील तर कसं भरायचंय, दिव्यांग आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये कारणं दिलेत, अनाथ आरक्षण सुद्धा मिळालेलं आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी अशा सगळ्या प्रवर्गांना आरक्षण मिळालेलं आहे. पदाच्या निवडीसाठी जी मेन कागद विचारलेली आहेत ती कागद सुद्धा इथं दिलेली आहेत. त्यानंतर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना फी विचारले, आवश्यक वयोमर्यादा, तसेच सगळ्या प्रकारची माहिती इथं तुम्हाला जाहिरातीमध्ये मिळून जाईल. आणि त्यानंतर परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना ज्या आहेत, म्हणजे जे पद असणार आहे त्या पदासाठी परीक्षा असणार आहे. परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित असे पद तुम्हाला अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. यामध्ये गट ड वर्ग चार आणि समकक्ष पदे व इतर पदांसाठी ही तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. यामध्ये प्रश्न आहेत पंचवीस आणि मार्क्स पन्नास मिळणार आहेत. अशा प्रत्येक दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटासाठी ही टेस्ट असणार आहे. ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. ही सगळी माहिती तुम्हाला यामध्ये मिळून जाईल, त्यामुळं आवश्यक जाहिरात बघा. त्याच्यानंतर जाहिरात बघितली आणि फक्त आता अर्ज करायचा आहे. क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवर जाऊन अर्ज करायचा आहे आणि ही सगळी विचारलेली माहिती भरायची आहे. आणि त्यानंतर जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल कसं कोणत्याही भरतीसाठी आपण पद भरू शकतोय आणि मेन म्हणजे ही भरती आपण कसं देऊ शकतोय, तुमचं तुम्ही अर्ज कसा करू शकता हे बघायचं असेल तर आपल्याला खाली कमेंटमध्ये फॉर्म अशी कमेंट करायची आहे, जेणेकरून मला जेवढे जास्त कमेंट्स येतील तेवढं लवकर आपण ह्या भरतीसाठीचा हा जो फॉर्म भरायसाठीचा व्हिडिओ आहे तो बनवूया. त्यानंतर मित्रांनो अधिकृत वेबसाईट बघायची तर इथं पहावरती क्लिक करा आणि तुम्हाला छत्रपती संभाजीनगर जे काही महानगरपालिका कॉर्पोरेशन जी येईल त्याची तुम्हाला अधिकृत वेबसाईट बघता येईल. त्यानंतर सगळी ही माहिती आहे ना ती आपल्या एकाच व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, म्हणजे भरपूर अशी काही माहिती नाही पण ही सगळी माहिती इथं आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा लिहिले, जॉईन करावरती जॉईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लिंक येते, व्ह्यू चॅनल करायचं, आपलं चॅनल दिसेल, चॅनल तुम्हाला फॉलो करायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत रोजच्या रोज उपलब्ध होईल. जरी तुम्ही इथं टाळला केला नाही तर तुम्हाला इथं खाली सगळ्यात शेवटी जॉईन करायची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करू शकता. नसेल जर तुम्ही व्हॉट्सअप वापरत नसाल, स्पर्धा परीक्षेचे स्टुडंट असाल, व्हॉट्सअप इग्नोर करताय, इंस्टाग्राम इग्नोर करताय, पण एक्झामसाठी आणि फक्त एक्झामसाठी तुम्ही टेलिग्राम जरी वापरत असाल तरी आपण टेलिग्रामवरती आहोत. टेलिग्रामवरती सुद्धा तुम्हाला जॉईनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या नोकरी बघाच्या तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होताय, जेणेकरून अशीच सगळी नवनवीन माहिती इथं मिळते. आपल्या नोकरी बघायला खरोखर फॉलो करायला पाहिजे तुम्ही, जेणेकरून अशीच सगळी माहिती मिळेल. आणि हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कमी शिक्षणात तुम्हाला सरकारी नोकरीची संधी आहे, तर हा व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या भरतीची माहिती बघता येईल. मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, जेणेकरून मला असेच नवनवीन व्हिडिओज बनवण्यासाठी तुमच्याकडून खूप अशी प्रेरणा मिळेल, मला मोटिवेशन मिळेल, ते तुमच्या लाईक स्वरूपात असणार आहे.